राज्य महोत्सव म्हणून सरकारने सांगितलं, मान्यता दिलेली आहे. त्यामुळे एक 3-4 दिवस आपण थांबूया आणि पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भात सविस्तर अशा प्रकारची बैठक एकनाथ शिंदे आणि मित्र पक्षासोबत होणार आहे. हे सर्व सांगत असताना महाराष्ट्रामध्ये बौद्धांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे, हे आमच्याकरता चिंतेची बाब आहे. त्याच्यामुळे विद्यमान महायुती सरकारला मी वारंवार विनंती केलेली आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या जयंती काढून दिली जातात काही गावांमध्ये, काही गावांमध्ये बौद्धांच्या जमिनीवर अतिक्रमण करण्यात आलेले आहे. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये
वेणीगाव.
लोणार तालुक्यामध्ये वेणी नावाचं गाव आहे.
लोणार तालुका वेणी. वेणी.
त्या वेणी गावामध्ये झेंड्याच्या प्रकरणावरून बौद्ध वस्तीवर हल्ला करण्यात आला. एवढंच नाही तर काल परवा 8 दिवसापूर्वी बुद्धविहाराची तोडफोड करण्यात आली. भगवान बुद्धाची मूर्ती, बाबासाहेब ज्योतिबा फुलेची, हे सर्व अशा प्रकारचे प्रकार घडत आहेत. आणि पीडित बौद्धांना शासन, प्रशासन, पोलीस प्रशासनाचे संरक्षण द्यायला देत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री देखील आहेत. त्यांना आमचं आपल्या माध्यमातून दिलेलं निवेदन आपल्या माध्यमातून पुन्हा सांगणं आहे की त्यांनी पोलिसांना अशा प्रकारे कठोर कारवाई करण्याचे निर्देश आपण द्यावे. आणि जो एक पोलीस अधिकारी कामचुकारपणा करत असेल, अत्याचार करणाऱ्या लोकांना साथ देत असतील, त्यांच्यावर देखील कारवाई मुख्यमंत्र्यांनी करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. म्हणजे एक असुरक्षित ग्रामीण भागातील बौद्धांचं, दलितांचं जे अत्यंत असुरक्षित अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि जी व्यक्ती, जो समाज असुरक्षित असतो तो कधी विकासाकडे धाव घेऊ शकत नाही. त्याचं लक्ष इथेच असतं, कसं वाचायचं, कसं जगायचं त्याच्यामध्ये.
त्यामुळे विकासाच्या प्रवाहात जर या उपेक्षित समाजाला आणायचं असेल, वंचित समाजाला आणायचं असेल तर सरकारने त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. पोलीस खात्याला सांगून त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि अत्याचार करणाऱ्या लोकांवर वचक बसेल अशा प्रकारची कारवाई केली पाहिजे. अलीकडे तर ॲट्रॉसिटीचा कायदा तर जात आणि निवडणुका लढवणारच आहे. जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये जिल्हा पंचायत आहे, पंचायत समिती आहे, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. महायुतीचा घटक पक्ष असल्यामुळे आणि विशेषतः महायुतीमधील माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षासह शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची युती होत नाही. महायुतीमधून आमच्या पक्षाला समाधानकारक जागा मिळाव्या अशी आमची अपेक्षा आहे. निवडणूक लढणारच आहोत आम्ही, प्रश्नच नाही. कालच औरंगाबादला येण्यापूर्वी शिवसेनेचे नेते आणि खासदार एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आमची अर्धा तास ठाण्यामध्ये चर्चा झाली. त्यामध्ये हे गणपतीचे 4-5 दिवस संपल्यानंतर एक बैठकीचं आमचं आयोजन आहे. त्यामध्ये या संदर्भातली सविस्तर संगोपन सखोल अशा प्रकारची चर्चा होणारच आहे. आम्ही त्यांना एकच गोष्ट सांगितली की आमचा पक्ष जरी लहान असला तरी पण तुमच्या महायुतीच्या सरकारमध्ये यशाचा वाटा आमचा देखील आहे. त्याचा विचार करून योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीत आम्हाला मिळावं एवढी आमची माफक अपेक्षा आहे. औरंगाबाद महानगर, आपले संभाजीनगर महानगरपालिका असेल, मुंबई आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, अकोला आहे, भिवंडी आहे, नवी मुंबई आहे, ज्या ज्या महानगरपालिका आहेत त्या त्यामध्ये महानगरपालिकांमध्ये पक्षाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच
अरे आवाज.
योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व. आवाज नका लावू, तुमचं नाव आवाज नका लावू पाहिजे.
साईडला ठेवा.